एकनाथ शिंदेंची शिवसेना हा आपला वेगळा वर्धापन दिन साजरा करते आणि शिंदे यांची शिवसेना वरळी डोम इथं शिवसेना पक्षाचा वर्धापन दिन साजरा करणार आहे. वरळी डोम इथं मोठं शक्ती प्रदर्शन होणार आहे. वर्धापन दिनाच्या निमित्तानं शिंदेंच्या शिवसेनेकडून हे शक्ती प्रदर्शन केलं जाईल. सायंकाळी 5 वाजता या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला सुरुवात होईल आणि या मेळाव्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. तर या सगळ्यावर ताजे अपडेट देत आहेत शिवसेना भवनातून आपले प्रतिनिधी मनोज कुलकर्णी आणि शिंदे गटाचा वर्धापन दिन साजरा होणार आहे तिथे देखील गोविंद तुपे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मनोज, सगळ्यात आधी तुमच्याकडे येते, कशी तयारी सुरू आहे, मेळावा होणार आहे, उद्धव ठाकरे काय बोलणार याची उत्सुकता सगळ्यांना लागली, नेमकं काय?
अगदी बरोबर आहे. राज्यभरातून जे शिवसैनिक आहेत ते या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे. नेते आहेत ते सुद्धा या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे आणि उद्धव ठाकरे काय भाषण देणार आहे याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. परंतु येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा लोकसभेसारखी चांगली कामगिरी करायची, महाविकास आघाडीसोबतच लढायचं आहे, या सगळ्या गोष्टी या भाषणातून उद्धव ठाकरे देतील. यामध्ये उद्धव ठाकरे यांचं भाषण होणार आहे, त्याचबरोबर आदित्य ठाकरे यांचं भाषण होईल, संजय राऊत यांचं भाषण होईल, असे निवडक 5 ते 7 जे नेते आहेत त्यांचं या ठिकाणी भाषण होणार आहे. याच जो वर्धापन दिन आहे या निमित्ताने जे 2 वर्षाची शिवसैनिकांची नोंदणी आहे ती सुद्धा या ठिकाणी सुरू होणार आहे. जी नियमाप्रमाणे नोंदणी व्हायला पाहिजे तशा प्रकारची नोंदणी सुद्धा या ठिकाणी होणार आहे. एकंदरीतच या ठिकाणी उद्धव ठाकरे जे बोलणार आहेत ते सगळं बोलणं घेऊन जे शिवसैनिक आहेत त्यांच्यामध्ये उत्साह संचारणार आहे आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुका असतील किंवा महापालिकेच्या नगरपालिकेच्या निवडणुका राज्यभरातील जेव्हा होतील त्यामध्ये जे शिवसैनिक आहेत त्यांच्यामध्ये उत्साह संचारणार आहे हे मात्र नक्की.
निश्चितच मनोज, गोविंद तुपे देखील आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत, ते वरळीमध्ये सध्या.
रुबीना.
गोविंद, काय तयारी सुरू आहे, शिंदे आज काय बोलणार, मोठं शक्ती प्रदर्शन करणार आहेत, नेमकं काय?
नक्कीच श्रुती, ज्या ठिकाणावरून शिंदे या ठिकाणी सर्व आपल्या कार्यकर्त्यांना संबोधित करतील त्या स्टेजच्या मी बाजूला उभा आहे आणि आपण जर माझ्या पाठीमागच्या जर बाजूला बघत असाल तर या संपूर्ण कार्यक्रमाची जी तयारी आहे त्याची ट्रायल जी आहे ते सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. शिवसेनेचा जो या ठिकाणी 58वा वर्धापन दिन सोहळा साजरा होतोय त्या कार्यक्रमाच्या रूपरेषेबद्दल बोलायचं झालं तर सुरुवातीच्या काळात सांस्कृतिक कार्यक्रम होतील, त्याच्यामध्ये शिवसेनेचा इतिहास सांगितला जाईल, शिवसेनेच्या वरची काही गाणी सादर केली जातील आणि त्यानंतर काही प्रमुख 5 नेत्यांची फक्त भाषणं होतील असं सांगितलं जात आहे.
बर बर.
Zee 24 taas.